पोट भरेल पण मन भरणार नाही अशीच आहे आजची ही रेसिपी. करायला अतिशय सोपी आणि खायला खूप जास्त रुचकर. जास्त वेळ न घालवता लगेचच आपण रेसिपीला सुरुवात करूया. चला तर मग.
हाय, हॅलो, नमस्ते. मी पूजा फुडी या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते.
तर पहा, आपण ह्या रेसिपीला जास्त वेळ न घालवता लगेच सुरुवात करतोय म्हणून सगळ्यात आधी कुकर गॅसवरती ठेवून घेतलेला आहे. त्यामध्ये गरजेनुसार तेल घालायचं. आता या रेसिपीसाठी तेल थोडंसं जास्तीचं घालायचं. इथे मी 2 पळ्या तेलाचा वापर केलेला आहे. त्यानंतरनं तुमच्याकडे जे काही खडे मसाले असतील ते सगळे खडे मसाले या तेलामध्ये घालून घ्यायचे. खडे मसाले बेतात घालायचे, खूप जास्त घालायचे नाही. जर तुम्हाला मिरी वापरायची असेल किंवा लवंग वापरायचं असेल तर 2 ते 3 मिरी प्रत्येकी आणि 2 ते 3 लवंग अशा पद्धतीने घेऊ शकता. पहा, खडे मसाले तेलावरती अर्धा मिनटं फक्त परतवून घेतले की त्यानंतरनं उभा कट केलेला मध्यम आकाराचा कांदा तो घालून घेतला. कांदा छान असा पातळ उभा कट करायचा आणि मग तो परतवून घ्यायचा. कांदा अर्धवट परतला गेला की यामध्ये अद्रक लसणाची पेस्ट घालायची. तुम्ही अद्रक लसूण ठेचून किंवा किसूनसुद्धा घेऊ शकता. त्यानंतरनं ही पेस्ट आणि कांदा छान असा परतून घ्यायचा. 1 मिनिटानंतरनं यामध्ये आपल्याला 2 मीडियम साईजचे टोमॅटो छान बारीक कट करून घालून घ्यायचे. जर टोमॅटो जास्त आवडत नसेल तर टोमॅटोंचं प्रमाण कमी केलं तरी चालेल. काही बेसिक मसाले घालून घेऊया. सगळ्यात आधी तर बघा, कांदा लसूण मसाला, लाल तिखट, त्याचबरोबर थोडासा मटण मसाला, धणे पावडर आणि हळद. अगदी बेसिक मसाले, जास्तीचं काहीही घालायची गरज नाही आहे. कांदा मसाला थोडा जास्त घेतल्यामुळे आपण जी रेसिपी करतोय ना ती खूप जास्त चवदार होते आणि मेन म्हणजे त्याला गावरान एक टेस्ट येते. कांदा मसाल्याचा वापर आवर्जून करा. बघा, मसाले इथे तेलावरती मी थोडा वेळ परतवून घेतले, जास्तीत जास्त 1 मिनिटभर. त्यानंतरनं भिजवून ठेवलेला जो राजमा आहे किंवा ह्याला फरशी म्हणतात बऱ्याच ठिकाणी, काही ठिकाणी राजमाही म्हणतात, तो घालून घ्यायचा. आणि आता हे सुद्धा आपल्याला छान एकजीव करून घ्यायचे, छान परतून घ्यायचे. गॅसची फ्लेम इथे मीडियम आहे. मीडियम फ्लेमवर मी हा राजमा मसाल्यासोबत परतवून घेते. त्यानंतरनं इथे मी पहा हे तांदूळ घेतलेले आहेत. मोगरा बासमती तांदूळ तुकडा आहे हा, मोगरा बासमती तुकडा. तुम्ही जे कोणते तांदूळ घरामध्ये खात असाल ते घेतलेत तरी चालेल.
आता हा तांदूळ मी कॉटनच्या कपड्यावरती छान स्वच्छ पुसून डायरेक्ट वापरलेला आहे, म्हणजे न धुता वापरलेला आहे. ह्याला जी पावडर वगैरे असते त्यामुळे सुती कपडा घ्यायचा आणि त्यावरती छान असा हा तांदूळ पुसून घ्यायचा आणि मग त्यानंतर तुम्ही वापरू शकता. जर तुम्हाला तसा वापरायचा नसेल तर तुम्ही 2 पाण्याने स्वच्छ धुवूनही या रेसिपीसाठी हा तांदूळ वापरू शकता. आता पहा, इथे मी अर्ध्या लिंबाचा रस या भातामध्ये घालून घेणार आहे. तर असा हातावरती लिंबू पिळून घेतला ना की बिया खाली पडत नाहीत आणि मग आपल्याला बिया वेचाव्यासुद्धा लागत नाहीत, त्यामुळे शक्यतो लिंबू असा हातावरच आपल्याला पिळून घ्यायचा आहे. इथे मी एवढ्या भातासाठी अर्ध्या लिंबाचा वापर केलेला आहे. ग्लासाने म्हणाल तर मी 1 ग्लास तांदूळ घेतले होते. तांदूळ घेताना तुम्ही कोणत्याही प्रमाणात घ्या, पण ते मोजूनच घ्यायचे, कारण आपल्याला त्या प्रमाणामध्ये पुढे पाणी घालायचे. लिंबू पिळल्यानंतरनं 1 मिनिटभर मी हे तांदूळ छान असे परतवून घेतले. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करायचं. पहा, मीठ घालून झालं की लगेचच पुन्हा मी हे एकजीव करून घेतलेलं आहे छान. अतिशय सोप्या पद्धतीने कमीत कमी साहित्यात तयार होणारा मसाले भात मी आज तुमच्यासोबत शेअर करते. पहा, सगळ्यात महत्त्वाचं असतं पाण्याचं प्रमाण. इथे मी 1 ग्लास तांदूळ घेतले होते, त्यासाठी 2 ग्लास पाणी गरम करून घातलेले. पाणी आपल्याला इथे गरम करूनच वापरायचे. अगदी पाण्याला उकळी आलेली नसेल तरी चालेल, पण पाणी कोमट तरी निदान हवंच. पहा, इथे आता मी हे सर्व छान एकजीव करून घेतलं पाणी घालून. झाकण लावूया आणि 3 शिट्ट्या करून घेऊया. कुकरच्या 3 शिट्ट्या झालेल्या आहेत आणि आपला मस्त असा हा भातसुद्धा तयार झालेला आहे. वरतून कोथिंबीर घालूया आणि मस्त गरमागरम भात, लोणचं आणि पापड, अप्रतिम कॉम्बिनेशन. तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही यावर थोडंसं तूपसुद्धा घेऊ शकता. तर पहा, भात गरम असतानाच असा मोकळा करून घेतला ना की तो छान असा मोकळा राहतो. त्यामुळे कुकर खोलला की लगेचच आपल्याला अशा पद्धतीने भात छान मोकळा करून घ्यायचा आहे. पहा, मस्त असा मसाले भात तयार झाला. खूप छान होतो, चविष्ट होतो आणि याला थोडा गावचा फीलसुद्धा येतो, कारण आपण गावाकडे पहा खूप जास्त साहित्य वापरत नाही, कमीत कमी साहित्यात असा छान चवदार भात तयार करतो. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक एक लाईक, एक एक सबस्क्राईब खूप मोलाचं आहे. त्याचबरोबर व्हिडिओ कुठून पाहताय ते सुद्धा सांगा आणि अशा पद्धतीने मसाले भात करणार की नाही ते सुद्धा सांगा. उद्या भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत bye. Thank you so much for watching.